काल महाडमध्ये तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी झाले होते. पहलगाम येथे भारताच्या 26 निष्पाप नागरिकांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करून त्यांची हत्या केली होती. त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि दहशतवाद्यांचा खात्मा केला. याबद्दल देशामध्ये सर्वत्र ऑपरेशन सिंदूर तिरंगा यात्रा काढल्या जात आहे. काल महाडमध्ये देखील सर्व पक्षीयांच्या वतीने तिरंगा यात्रा काढण्यात आली आहे. या तिरंगा यात्रेमध्ये रोजगार हमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले होते. काल सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या सिंदूर यात्रेला प्रारंभ करण्यात आला. चवदार तळे, भगवानदास बेकरी, मुख्य बाजारपेठ मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही सिंदूर यात्रा आली आणि त्या ठिकाणी या यात्रेचं रूपांतर सभेत झालं. या तिरंगा यात्रेत डीजेवर देशभक्तीपर लावलेल्या गाण्यांवर नामदार गोगावले व सर्वपक्षीय कार्यकर्ते नाचून आपला आनंद व्यक्त करत होते.